संक्रांतीला स्त्री पुरुष दोघांनी आवर्जून पाळा हे सतरा संक्रांतीच्या दिवशी घरातील सर्वांनी पुरुष महिला सगळ्यांनीच सूर्योदयापूर्वी उठून स्नान करून नवे वस्त्र परिधान करून सूर्यदेवाला नमस्कार करावा घरातील कर्त्या पुरुषाने सूर्यदेवाला पाण्यात तीळ मिसळून अर्धेजल अर्पण करावे आणि इतरांनी नमस्कार करावा नंबर दोन लक्षात ठेवा संक्रांतीच्या पहिल्या दिवशी भोगी असते त्या दिवशी घरातील सगळ्यांनीच अंघोळीच्या पाण्यात काळे तीळ मिसळून केस धुवावेत म्हणजे डोक्यापासून ते तळपायापर्यंत स्नान करावे यामुळे आपली दुःख पिढा दूर होते अशी मान्यता आहे नंबर तीन संक्रांतीचा सण तीन दिवसांचा असतो त्यामुळे शक्यतो या वेळेस नॉन व्हेज खाऊ नये यामुळे घराचे पावित्र्य कमी होते नंबर संक्रांतीच्या दिवशी तिळगुळ देऊन एकमेकांशी गोड बोलावे असा संदेश दिला जातो त्यामुळे त्या दिवशी घरात कुठल्याही प्रकारचा कलह भांडण तंटा करू नये मकर संक्रांती हा नवीन वर्षाचा पहिला सण असतो या दिवशी जर आपल्या घरात कटकट असली तर तीच कटकट आयुष्यभर असते असे म्हटले जाते म्हणून शक्य तेवढी घरात शांतता ठेवावी नंबर पाच संक्रांतीच्या दिवशी दानधर्माला देखील अतिशय महत्त्व आहे त्यामुळे आपल्याकडून शक्य होईल तेवढे गोरगरिबांना दानधर्म नक्की करा नंबर सहा संक्रांतीच्या दिवशी दारे आलेल्या भिक्षुकाला खाली हाताने कधीच पाठवू नका धान्य अन्न जे असेल ते थोडेफार आपल्या परीने द्यावे तसेच द्यायचे नसेल तर किमान त्यांचा अपमान करू नये कारण सणासुदीला दाराशी आलेले लोक देवास्वरूप असतात असे म्हटले जाते नंबर सात संक्रांतीला जो रंग वर्ज्य वर्ज असेल त्या रंगाचे कपडे घरातील कोणत्याच व्यक्तीने शक्यतो घालू नये नंबर आठ ज्यावेळेस तुम्ही सुगड पूजन करतात त्यावेळेस एक सुगड देवाला आणि एक सुगड तुळशीला सर्वात आधी ठेवावी त्यानंतर सवासिनींना द्यावे नंबर नऊ संक्रांतीनंतर दुसऱ्या दिवशी किंक्रांत म्हणजेच संक्रांतीची कर असते त्या दिवशी शक्यतो खूप लांबच्या प्रवासाला तसेच अनोळख्या ठिकाणी जाऊ नये असे म्हटले जाते संक्रांतीचा दुसरा दिवस अमावस्येच्या दिवसाप्रमाणे असतो त्या दिवसाला शुभ मानले जात नाही नंबर दहा मकर संक्रांतीला सुवासिनींना नव्या बांगड्यांचा चुडा भरलाच पाहिजे त्यातल्या त्यात, त्यात हिरवा आणि लाल रंगाचा चुडा सवासिनींनी भरल्याने आपलं सौभाग्य वाढतं नंबर बारा उपवासाच्या दिवशी आपण जसं पावित्र्य पाळतो तसेच पावित्र संक्रांतीच्या दिवशी देखील पती पत्नीने पाळले पाहिजे नंबर तेरा संक्रांतीच्या दिवशी देवांना स्नान घालून नवे वस्त्र घालावे तसेच पुष्पहार अर्पण करून नैवेद्य आठवणीने दाखवावा नंबर चौदा संक्रांतीच्या दिवशी जर मासिक पाळी आली असेल तर तुम्ही सर्व करू शकता फक्त देवपूजा किंवा देवाशी संबंधित कोणतेही कार्य करू नका तुमच्याऐवजी घरातील पुरुषाला देवपूजेशी संबंधित काम करायला लावावे आणि तुमच्या हाताने बनवलेला नैवेद्य अर्पण करू नका त्यापेक्षा बाजारातून काहीतरी गोडधोड आणून देखील तुम्ही देवांना नैवेद्य दाखवू शकतात पण वर्षाचा पहिला सण असल्यामुळे आपल्या घरात गोडधोड बनवून सगळ्यांनी खावे यामुळे परिवारामध्ये गोडवा टिकून राहतो नंबर पंधरा मकर संक्रांतीच्या दिवशी घरातील मोठ्या व्यक्तींचा आशीर्वाद घ्यावा या निमित्ताने मुलं देखील शिकतात आणि मुलांना देखील मोठ्यांचा आशीर्वाद घेण्याची सवय लागते नंबर सतरा शास्त्रानुसार सण उपवास हे दिवस पवित्र असतात त्यामुळे पती पत्नीने कोणत्याही सणांना उपवासाला वेगळे राहून थोडेसे नियम नक्कीच पाळले पाहिजेत आजचा हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा इतरांसोबत देखील शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ